भाऊजी, पोलिसांचा फोन आला होता, येतातच आहे. पार्वतीला कुठं जाऊन देऊ नका आणि सांगू नका ह्यांना सोडले म्हणून सनी.
नाही नाही वहिनी, मी पार्वतीला काय सांगितलेलं नाही आहे. मी ती वाटच बघतो या पोलिस कधी येतील आणि तरी कधी घेऊन जातील म्हणून. हं? आणि हां, तुम्हाला महत्त्वाचं सांगतो मी, तुम्ही जे काही अं, रश्मीच्या सासूला शोधा शोधाशोध करायचं होतं ना, तुम्हाला तिथं सांगितलं नाही आहे. इथंच आली पार्वतीपाशी, तिची खास मैत्रीण नाही होई म्हणून सनी आता संगत गुण. त्याच्यामुळं सांगा, तुम्ही फोन करून सांगा तुमच्या युवायला की तू तुमची बायको म्हणणारी हित आहे म्हणून सनी. फोन करा तुम्ही आणि त्यांच्या कानावर घाला. आता ते पोलीस तिकडं पोलीस स्टेशनमध्ये जातील आणि कंप्लेंट करतील मग.
हो बया, म्हणजे रश्मीची सासू इकडं आली होय पार्वतीकडं? हां, आणि नाही ते किती टेन्शनमध्ये आता ती युवाई, परत अजून ते आमचं जावाई बापू, ही किती सगळी टेन्शनमध्ये, एवढं कळू नाही होय. हां, आणि फोन बंद करून ठेवलाय. नाही नाही, बरं झालं, मी त्यांना फोन करून सांगते, आत्ताच फोन करते, थांबा जरा. आणि पोलीस येतील. मला काय वाटते माहिती आहे का, तुम्ही पार्वतीला इकडे घेऊन या, काम आहे असं म्हणा जरा. आणि मला जरा पार्वतीला मला जरा थोडंसं मला सुद्धा माझ्या पद्धतीने तिला बोलायचं जरा आणि सांगायचं आहे की तू किती किती लांब थराला गेली होती आणि एका बाईचा तू अक्षरशः मर्डर केलाय म्हणा. हां.
अं, ठीक आहे वहिनी, पार्वतीला गोड बोलून इकडं आणतो मी, पोलीस येतात तेवढं. तुम्ही काय करा, इवायला फोन करा आणि सांगा की तुमची बायको इथं आली म्हणून सर. मी काय कोणाला काय सांगितलेलं नाही आहे. मागाशी तुमचा फोन आलता तरी पण काय जास्त बोललो नाही, म्हणलं त्यांना कळल म्हणून.
बरं बरं ठीक आहे भाऊजी, या तुम्ही पार्वतीला घेऊन या. आणि आमच्या इनबाईला पण आहे ना चांगला थोडा धडा शिकवाच लागल लई अक्षरशः. ती पण कसं आहे, रश्मीची सासू आहे म्हणून म्हणलं ग बसली मी.
बरं ठीक आहे वहिनी, मी येतो घेऊन सर पार्वतीला गोड बोलून, काहीतरी कारण सांगतो. चल म्हणतो आपण जाऊन येऊ जरा. हं? तुम्ही फोन करा तोवर आलोच मी पाच मिनिटात.
हो हो भाऊजी, जावा तुम्ही, जावा, या घेऊन तिला.
अं, बरं शांते, कर वायाला फोन आणि सांग की इथं आली म्हणा तुमची बायको म्हणून सनी. आणि मला काय वाटतं शांते, पोलीस येतीलच आता आणि पार्वतीला घेऊन जातील. जाऊ दे, तू काय बोलू नको तिला आता.
बंटीचे बाबा, तुम्ही गप्प बसा. आता काय करायचं आहे ना ते माझ्या पद्धतीने बरोबर करते. हं? येऊ दे इथं पार्वतीला. तू कशामुळे केलं, काय केलं बरोबर ते आहे ना, ते जे काय ते सगळं खरं बोलायला लागल. करते मी, बरोबर करते सगळं आणि आपल्याला खरं कुठं इथं सगळं कळलं आता. हं? त्याच्यामुळे आता जे काय पोलीस शिक्षा देतील ना ते देऊ द्या. मला फक्त एवढ्या गोष्टीचं वाईट वाटतं की भाऊजींचं वाईट वाटतं, बिचाऱ्यांच्या नशिबात बघा ना कशी बायको आहे.
बरं बरं ठीक आहे, कर युवायला फोन कर.
हां हां हॅलो, हां इवाई, मी शांताबाई बोलते.
हा हा बोला ना इनबाई, बोला. हा हा बोला ना, बोला इनबाई.
अहो इवाई, अं, मी काय म्हणते हो का, इनबाई रुसून गेल्यात ना, त्यांनी फोन बंद करून ठेवलाय ना, तर अं, ही आमचं भाऊजी म्हणत होतं शालिनी आणि तुम्ही पोलीस स्टेशनमध्ये जाणार आहे कंप्लेंट करायला. आणि मला जावाई बापू पण म्हणलं की आम्ही पोलीस स्टेशनमध्ये जाणार आहे. तर माझं ऐका, तुम्ही पोलीस स्टेशनमध्ये काय जाऊ नका, अं, तुम्ही जावाई बापू तुम्ही या इकडं, वाटलं शालिनीला घेऊन या वाटलंस.
का हो, काय झालं काय इनबाई? सगळ्यांना कशाला बोलवताय तुम्ही? काय झालं काय?
अहो इवाई इकडं आल्या ते, इकडं इनबाई इकडं आल्या ते पार्वतीच्या घरी. कसं आहे आता मला भाऊजींनी सांगितलं, त्यांना माहीत नव्हतं ना. आता आपण आता ह्यांना अं, तुमच्या इवायला सोडण्यात आणि हे करण्यातच आपलं हे केलं तर तिथं हाय येत म्हणून सर म्हणलं पोलीस स्टेशनमध्ये काय जाऊ नका आणि कुठं काय आपलं फोन बिन करू नका. हं? त्याच्यामुळे मी इनबाईला समजून सांगते, आता पोलीस येणार आहे तर पार्वतीला अटक करायला, तर तिला काय सांगितलेलं नाहीये. तर मी म्हणलं या तुम्ही मग, तुम्ही जावाय बापू ही तुम्ही शालाने या इकडं, आपण सांगू दोन गोष्टी समजून येईन बाईला. आणि त्या त्यासाठीच म्हणलं फोन करावा जाचाल पोलीस स्टेशनमध्ये म्हणून.
काय काय सांगता येईन बाई? काय झालं बाबा? काय रश्मीला काय झालं का? काय झालं काय बाबा? एक मिनिट सुरेश, एक मिनिट. अं, बरं बरं ठीक आहे, येतो आम्ही तिकडे येतो. हां हां चालेल चालेल, येतोच, काय टेन्शन घेऊ नका. यायला तिकडं आली का काय बाई राव. ठीक आहे येईन बाई, येतोच आम्ही, निघतोच आहे.
हं, बरं ठीक आहे, या तुम्ही, ठेवते मग मी.
हो हो येईन बाई, निघतो आम्ही, लगेच निघतो. हे आम्ही आता रानात चाललो होतो, घरी आता ती काय घरी जाऊनच आहे ना पोलीस स्टेशनमध्ये जाणार होतो कंप्लेंट कराय, पण अं, बरं झालं तुमचा फोन आला. सांगतो शालिनीला पण सांगतो, शालिनी आली तरी नाही तर मग सुरेश आणि मीच येतो.
बरं बरं चालेल, हा ठेवा मग ठेवा.
बाबा काय झालं? आई तिकडे गेली ना? हम्म, इनबाईचा फोन होता तुझ्या सासूचा, ते म्हणत होत्या पोलीस पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंट करायला जाऊ नको, ती तुझी आई म्हणणार आहे ते पार्वतीच्या घरी राहिली आहे, आता तिच्या आईला म्हणा तिथं कायमचीच राहा. आणि आता मेन काय झालंय, आता मला बघायचं तिथं राहते राहा म्हणावं तिथं. हं? पार्वतीला पोलीस अटक करायला येत तासाभरात किंवा काय इनबाई म्हणले आता दहा पंधरा मिनिटांनी काहीतरी येणार आहेत वाटतं. मला काय म्हणायचं सुरेश, चल लवकर घरी चल पटकर ना, आपण जाऊ लवकर. हं? कपडे बिपडे बदलू, शालिनीला सांगू. हं? आणि शालिनीला यायचं असलं तर चल म्हणावं तू पण, तुझ्या आईला सांग समजून सर. चल आवर मग पटकर ना, जाऊ मग. अच्छा म्हणजे आई तिकडे गेली. बाबा आपल्या एवढं लक्षात कसं काय नाही आलं हो, की आई तिकडे जाऊ शकते म्हणून सनी? मला तर असं वाटलं की आई तिथं नाही जाणार, पण तिकडे गेली आहे. म्हणजे बघितलं का बाबा, म्हणजे तिथं आहे ना आता रश्मी हाय, सुरमीच्या हे सगळे हाय तिथं, आणि आई आपलं नाव घालवाय गेली का नाही तिथं पाहुण्या रावळ्याची तिथं? नाही आईला काय दुसरीकडे कुठं मैत्रिणीच्याकडे जायला येत नव्हतं, पण मी मान्य करतो ती पार्वती काकू म्हणणारी हिची मैत्रिणी, पण आता तिथं आपले नातेवाईक झालेत ना, हे सुद्धा आईला कळत नाहीये का? म्हातारी झाली तरी एवढं आपलं सगळं नातेवाईकामध्ये इज्जत घालवतीये. काय म्हणता ती रश्मीची तिकडली सगळी? काय माहिती का सुरेश, तुझी आई का नाही तिला कोणी दापायला नाही बघ, त्याच्यामुळे ती ना ती शालिनीचा संसार तिनेच मोडलाय आणि त्या भावाचा ऐकून सुनी, आणि आता परत म्हणते की माझ्या भावाला सोडा सकाला. आता तुझ्या आईला सकाला सोडत नाही म्हणावं, तुलाच पोलीस स्टेशनमध्ये आता टाकतो म्हणावं. हां आला का ती शालिनी सुधारली, सुधारण्याचा प्रयत्न करते ती राव, आणि ही अक्षरशः बायकुशाला निघून गेली आहे. हां म्हणजे पोरगी सुधारली तर ही आई बिघडायला लागली का नाही? आता तूच सांग. आणि तुम्ही म्हणता की नाही नाही बाबा मारू नका मारू नका, काय करू सांग बरं आता. हां बरं बाबा जाऊ दे हे सगळं, चला मग निघू आपण. हं, ठीक आहे. काय झालं शांती, येतात का युवाई, येतात सगळी?
हा केला इवायला फोन केला, इवाय म्हणलं येतो म्हणलं. ते काय ते म्हणलं मी राहणार होतो म्हणलं, चाललो होतो आता पोलीस स्टेशनमध्ये म्हणलं अं, इनबाईविषयी कंप्लेंट करायला, पण बरं झालं आपण फोन केला, येते ते ते आता. आणि आता कसं आहे इनबाईला सांगू जरा समजू सनी, पहिले ह्या पार्वतीला बघू द्या आधी, नक्की तू कशामुळे केलं बाई असं हे मला विचारू द्या, आणि मग पोलिसाच्या हवाले करते तिला. येते तर तेवर पाहुणे येतात ते तिकडून.
पोलीस काय म्हणले, कधी आलता पोलिसाचा फोन? अजून कशी नाहीत आली पोलीस?
अहो केला होता पोलीस, ते आता पोलिसाला काही एक काम असतंय का? ते फक्त म्हणले की ना जी काय आम्हाला पकडायचं त्या बाईला, त्या बाईला सांगू नका, आम्ही येतो तिथं, लेडीज पोलीस ती येतील आणि तिला अटक करून घेऊन जातील. आता का नाही काय माहिती आहे का भाऊजीचं, तर मी म्हणते दुसरं लग्नच लावून देते मी. हां ते नाही पार्वती म्हणते ना शांताबाई वाईट आहे वाईट आहे, आता तुला आहे ना तू माझ्या दिरासोबत आहे ना, आता तू राहूच नको म्हणते मी. भाऊजीचा चांगला संसार करूनच देते बघा तुम्ही. लय पार्वतीचं चांगलं ती जिरवती चांगली, सड सड म्हणते चांगली पोलीस स्टेशनमध्ये मोडदा बसवला हे जाय, एवढ्या खालच्या थराला गेली काय गोळा उठला हिला.
शांते, पण पार्वतीने असं का केलं असेल ग? माझ्यावर आरोप लावणं आणि हे करणं आणि त्या बाईला मारायचं हे तू कशामुळे असेल नक्की?
अव बंटेशी बाबा, तुम्हाला आता सगळं तिच्या तोंडातून खरं ऐकून बघा तुम्ही. ती आहे ना स्वतः सांगू शकते कशामुळे काय आहे ते. आता बघा, तिला आहे ना आता पोलीस आल्याने अटक केले का नाही, बरोबर ती पोपटासारखी बोलायला लागते. कशामुळे केलं आणि का मारलं म्हणून सनी कळलंच आता. थांबा जरा तुम्ही.
अं, शांता, पोलीस आली बघ.
अं, या या इन्स्पेक्टर साहेब. हे बघा, त्या बाईला का नाही आणायला गेले, तिचा नवराच आणायला गेलाय, तिला काय सांगितलं नाही. आता तुम्ही नाही म्हणलं तिच्या कानावर काय घालू नका म्हणून सनी, ती पळून होईल, पळून जाईन, फरार होईल. अहो कुठं जाऊन जाऊन पळून जाणार आहे? येतीच आहे. तुम्ही फक्त पाच मिनिटं थांबा इथं. अं, मी आमच्या भाऊजींना फोन करते मी. हां, थांबा, येतीलच ते आता.
अहो मावशी, पण अं, आपण घरी जाऊन पकडू ना. हां, तिथून फरार झाले तर काय करायचं? त्यांचा नवऱ्याने तिला फरार केलं तर काय करायचं? आम्ही कोणावर विश्वास ठेवायचा? हां, चला चला, तुम्ही काय करा, आम्हाला तिचं घर दाखवा. घरी जाऊन आम्ही तिला पकडू. हं? घरी जाऊन अटक करू शकतोय आम्ही. चला, इथं कशाला था इथं आता तुम्हीच आम्हाला इथलं लोकेशन पाठवलं, पण त्यांच्या घर घर दाखवा आम्हाला फक्त. आम्ही आमचं काम करतो बरोबर.
अं, नाही, बरोबर आहे की तुमचं बरोबर आहे, घरी जाऊन पकडायचंच आहे आपल्याला. अं, पण हे काय इथं पाच मिनिटावरच घर आहे. बरं ठीक आहे, थांबा जरा पाच मिनिटं थांबा. कुठं जात नाही, पळून नाही जात, काय नाही. मा- माझ्यावर तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवा. हां, अं, ती काय पळून काय ती नवरा म्हणणार, तिला कशाला पळून लावून? नवरा तिच्या विरोधातच आहे व, नवरा तिच्या विरोधातच आहे. अं, थांबा, मी त्याला फोन तर लावते, भाऊजींना फोन लावते मी आणि जरा विचारते मी. हां, थांबा जरा पाच मिनिटं.
अं, बरं बरं ठीक आहे, लावा. आम्हाला अजून दुसरीकडे जायचं आहे. हां, लावा पटकन फोन.
होय होय, लावते.
हा वहिनी, बोला ना.
भाऊजी ऐका ना, पोलीस आलेत बघा आत्ताच आणि पोलीस म्हणतात की अं, आम्ही येतो तिकडे मग पार्वतीला अटक करायला, तर येत आहे का तिला घेऊन, का येऊ पोलिसांना तिकडे घेऊन सरी?
आले का पोलीस? अं, बरं बरं ठीक आहे वहिनी, मी आणतो ना, आणतो पार्वतीला आणतो गोड बोलून सण तिथं. तुम्ही पोलिसांना थांबा म्हणावं तिथं वाटलंस.
भाऊजी लवकर घेऊन या पार्वतीला. हा, काहीतरी कारण सांगा आणि घेऊन या. आणि मला वाटतं इनबाईला पण आणा. हा, पार्वती त्या काय बाया रश्मीच्या सासूला म्हणा घेऊन या तिला पण. चला म्हणा तुम्ही पण, एकटे काय करणार आहे घरात बसून सरी? आणि ती म्हणन की शांताबाई आहे का, ती म्हणायचं तर आपण दुसरीकडे चाललोय म्हणायचं, असं सांगा काहीतरी तुमच्या पद्धतीने. अहो पोलीस म्हणतात ए, म, तुमच्यावर संशय येतोय म्हणतात, नव नवरा तिकडे गेलाय आणि फरार केलं तर काय करायचं मग, असं म्हणतात. मी विश्वास, मी म्हणलं माझ्यावर विश्वास ठेवा म्हणलं, असं काय होणार नाही म्हणलं, मी गॅरंटी देते. तर काय करा, काहीतरी गोड बोलून सनी घेऊन या इथं, आम्ही इथंच थांबतोय. हं? पोलिसांना म्हणलं थांबा जरा पाच दहा मिनिटं फोन करूस तर. हं? या लवकर घेऊन सरी.
बरं बरं ठीक आहे. हे काय आता मी आलोच आहे, घर घरासमोरच आलोय. जा तुम्ही आणि त्या शालिनीच्या आईला आणि हे दोघींना बोलून आणतो इकडं. हं? तुम्ही फोन करा तोवर तुमच्या त्या युवाईला फोन करा, सूर्यच्या बाबांना, आणि सांगा मग त्यांना की हिथं आहे म्हणून सनी ती हे शालिनीच्या आई हिथं आहे म्हणून सांगा.
अहो भाऊजी, ती नका चिंता करू तुम्ही, पार्वतीला आणि ती घेऊन या. केलाय मी केलाय, युवायला फोन केलाय, सांगितलं जावाय बापूला हे सगळं शालेला या म्हणलं घेऊन सनी. पार्वतीला आधी पहिले तुम्ही या घेऊन सनी, पोलीस थांबत नाही म्हणतात, घर दाखवा म्हणतात ते. हा, मग मी घरी घेऊन येऊ का की तेच मी त्यासाठी फोन केला होता. आता कुठं म्हणलं घरी येऊ, तिथं शेजार पाजाराला तमाशा. हा, त्याच्यामुळं तुम्ही इकडं काय या, इथं थांबलोय आपण इथं ना, या पटकन घेऊन. हं? ठेवते मी.
हा बरं बरं ठीक आहे, चालेल. य- येतो येतो वहिनी, येतो.
कायला का बायको नशिबाला भेटली राव, हिच्या सगळ्या चुका माफ केल्या, पण एवढ्या खालच्या थराला. जाऊ दे पार्वती, काय माहिती का मला सुद्धा अक्षरशः वाटत होतं की नाही नाही तुला सगळ्या गोष्टी माफ करावी ही, पण तू काहीच सांगितलं नाही. पण आता तुला गोड बोलून इकडं आणतोय ना, तुला लय तुझ्यासाठी लय मोठं सरप्राईज आहे, बघ आता तू.
अं, सुषमे, पोळी वाढू का अजून तुला? छान झालेत, गोड झालेत पोळ्या. हं? घे गेले लयच थोडं जेवते बाय सुषमे तो. नाही नाही बाय पार्वती, ही सरता सराना पुरणपोळीचा स्वयंपाक केला बाया. खरंच भेटली तर तुझ्यासारखी मैत्रीण भेटावं गे बाया. आणि तिकडे लग्न करून तसला नवरा आणि तसली पोरण हिन कशाचं काय बाया. आणि जाऊ दे का सुषमे, तुला काय म्हणते, राहा राहता इथं किती दिवस तुला राहायचंय ते. आणि तुझ्या नवऱ्याची झाक जिरू दे जरा, सुरेची ही झाक जिरू दे, माहिती आहे का? ती सारखं शांताबाई शांताबाई रश्मी रश्मी करतात ते. हा आता ही शांताबाई लय दिमागाने नाकवर करून बोलत होती, सोडव म्हणा आता तुझ्या नवऱ्याला, बघ पोलिसामध्ये कसा सडतोय. जाऊ दे मरू दे, शांताबाईचा नवरा गेला पोलीस स्टेशनमध्ये म्हणून आपण पार्टी केली म्हणायचं पुरणपोळ्याची, हाय का नाही? <laughs> नाही ग, बरोबर आहे पार्वती तुझं, पण मला माझ्या लेकराचं वाईट वाटतं ग शालिनीचं. मुर्दा बसवला त्या शांताबाईचा मैत्रिणीची पोरगी, हा त्या शांताबाईचा डाव आहे आणि त्या रश्मीचा डाव आहे बघ. सगळं माझ्या पोरीचं आयुष्य केलं ग शालिनीचं, शालिनीचं आयुष्य उद्ध्वस्त केलं. मग असं वाटतं शालिनीला फोन करावा, बोलावा, मी हिथं हाय हे सांगावा, पण काय करावं, शालिनीला कळालं की माझ्या नवऱ्याला कळल, सुरेशला कळल, त्याच्यामुळे त्यांना चांगलं घाबरू दे, टेन्शन येऊ दे म्हणून काय सांगतच नाहीये. फक्त शालिनीचं का नाही थाटामाटात लग्न झालं का नाही मग काय टेन्शन नाही बघ पार्वती. अगं हे बघ सुष्मी, काय माहितीये का, तू टेन्शन घेऊ नको. हा शांताबाईला काय वाटलं मी लय स्वतःला शानी समजते असं वाटत होतं का नाही? काय झालं, हा काय झालं, तिचा नवराला नेलं पोलिसांनी आणि आता हाय टेन्शन मध्ये, असंच असतं बघ. भाऊजी भाऊजी आलं बघ पार्वती, वाढ त्यांना पण जेवायला. अहो आलं होय तुम्ही, मगाशी फोन केलता, कुठे गेलत? हं? हे का आता सुषमेला भूक लागली होती, म्हणलं आता तुम्ही कधी येताय आणि काय, म्हणून म्हणलं जेवणच करा म्हणून सनी, बस मी तुम्हाला ताट वाढवून आणते. हं?
अं, नाही नाही पार्वती, नको नको जेवायला नको मला, मी नंतर जेवण. अं, मी जरा गडबडीत आहे, तुमच्या दोघीला सांगायला आलोय की तिथं आहे ना ती अं, पलीकडल्या ह्याच्यात नाही ती मारुतीचं मंदिर, त्याच्या साईडला साडीवाला लय भारी आलाय. आता तुला माहिती, मला माहिती आहे की तुला किती साड्या आवडतात ते, भारी भारी साड्या आहेत आणि स्वस्तात इथं. तर मी म्हटलं मग चल लवकर, मग का जेवतच जेवायचंय तुला, पटकन जेव लवकर, आवरा दोघी पटकन, आणि तिथं साड्या आल्यात भारी भारी स्वस्तात मस्त, म्हणून म्हणलं तुला सांगायला यावं पटकन.
अगो बाया, कुठं कुठं ते मारुतीच्या मंदिराच्या पाठीमागं होय?
हा हा त्या मंदिरच तिथंच. मग आवरा लवकर पटकन जायचं म्हणते, नाहीतर माणूस निघून जाईल. त्या माणसाला सांगितलं थांबा म्हणलं मी माझ्या बायकोला आणि वहिनीला घेऊन येतो म्हणलं. हा सुषमा वहिनी चला मग पटकन, माझ्यातर्फे तुम्हाला काय साडी घ्यायची ते घ्या. पार्वती आवर पटकन ठेवती झाकून, नंतर जेव्हा आता राहिलेलं, नाहीतर तो माणूस निघून गेला म्हणजे मग चांगला चान्स जाईल. आवर आवर पटकन.
अगो बया, नाही नाही बरं झालं. अं, बरं ठीक आहे. अं, तुम्ही काय करा, जावा पुढं तोवर त्या माणसाला थांबा म्हणावं तिथं. हां, आम्ही एवढं पटापटा खातो आणि येतो मग लगेच. थांबल किती माणूस, गर्दी असेल की दुसऱ्या बाया हे घेत असतील की साड्या हे तवर.
अगं नाही नाही, सगळ्यांनी साड्या घेऊन झाले ते ते माणसाला मी सांगितलंय आणि त्याला पाचशे रुपये ॲडव्हान्स, त्याला म्हणलं ॲडव्हान्स धर असं म्हणलंय. आणि तिथं आपलं ते विमल वहिनी वगैरे त्यांना म्हणलं थांबा इथं तुम्ही म्हणलं डायरेक्ट. मग त्या विमल वहिनीने थांबवले, त्यांनी साड्या भरपूर घेतलं ते, त्याच्यामुळे ते म्हणलं थांबा मी माझ्या बायकोला म्हणलं साड्या आवडतात म्हणलं, आणि तिच्या मैत्रीण पण आहे म्हणलं सुषमा वहिनी, त्यांना घेऊन येतो म्हणलं. त्यामुळे काय करा पटकन चला, हं? आल्यावर जेवण करा, चला लवकर चला चला.
सुषमे जायचं का मग? हां चल साड्या तर घेऊन येऊ आधी. हं? चल तसं आता जेवण झालंच आहे दोघीचं, पोट भरलेलं आहे. चल लवकर, आल्यावर परत जेवायला येईल अजून. हं? काय कामच काय आपल्याला, चल आनंदी राहायचं बाया मरून तिकडे.
हम्म आनंदी आनंदीच राहा. अर्ध जेवण कर आणि अर्ध जेवण आता पोलीस स्टेशनमध्ये कर. तुझी आईला तुझ्या आता.
अं, बरं बरं ठीक आहे पार्वती, चल बाई आता मला पण आहे ना मग आता आमच्या घरी आहे तर साड्या पण इथं नाही येते. आता भाऊजी म्हणतात स्वस्तात मस्त आहे तर मग येते दोन चार. हं? चल मग चल, आल्यावर जेवण करू मग परत चल. अगं पार्वती पण अं, मी काय पैसेच नाहीत की आणलं, उष्ण दे बाय मग त- थोडंसं, मग परत तुला आल्यावर दिल मग. आता तिकडं आता तुला तर माहिती आहे तिकिटापुरतं पैसे आणले होते मी आणि मी रुसून आली आहे, मग आता काय करायचं?
सुषमा वहिनी टेन्शन घेऊ नका तुम्ही पैशाचं, आणि माघारी देऊ नका. हं? चला चला तुम्ही साडेवाला ती निघून जाईन पटकन. हां चला, माझ्यातर्फे तुम्हाला काय घ्यायचं ते घ्या. हं? चला उठा.
बघ सुषमे काय पाहिजे अजून तुला? हं? चल लवकर हात धुई, मी आवरते पटकन ना, चल येऊ जाऊन सनी. अं, बरं बरं ठीक आहे चालेल मग.
अहो मावशी किती वेळ वाट बघायची? हां तिचं घर दाखवा ना आम्हाला, आम्हाला घर दाखवा, आम्ही तिथून तिला अटक करू.
इन्स्पेक्टर साहेब हे बघा, तुम्हाला मी गॅरंटी देते ती कुठं जाणार नाही. आणि काय आता मी केला होता माझ्या दिराला फोन केला होता, पाच मिनिटात ती घेऊन येतोय. आणि हो का हो का साहेब तुम्हाला सांगू का, ती पार्वती माझी जावच आहे, पण हे बघा तिने नक्की हे कशामुळे केलं, माझ्या नवऱ्याला कशामुळे अडकवण्याचा प्रयत्न केला, एका बायला कशामुळे मारून टाकलं, हे सगळं ती आता हे तर तुमच्या समोरच कबूल होईल बघा. आणि मला असं वाटतं तुम्ही सगळं रेकॉर्डिंग करा, म्हणजे जेणेकरून का नाही कोर्टात काही साबित करायची काही गरजच नाही. आणि जेवढी चांगली जास्त जास्त अशी शिक्षा होईल ना असा बंद बंदोबस्त करा तुम्ही. कारण काय माहिती आहे का, आता तिला का नाही तिला माहीत नाही की ही ह्यांना सोडलंय म्हणून, माझ्या नवऱ्याला सोडलंय, तिला तुम्ही म, अटक करायला आलात हे काही सुद्धा माहीत नाही. प्लॅन करूनच हे केलंय म्हणून म्हणलं जरा पाच मिनिटं थांबा, मला माहिती आहे तुम्हाला भरपूर कामं असतात, केस येतात हे, पण फक्त आहे ना पाच ते दहा मिनिटं. मी आता केला होता माझ्या दिराला फोन, येतोय तो घेऊन सनी अं, ते पार्वतीला येतातच आहे. आणि मेन सांगायचं म्हणजे साहेब तुम्हाला कसं आहे आता हो का आमच्या गावात तर सगळीकडे माहीतच होणार आहे की माझ्या जावाला पोलिसांनी पकडून नेलं आणि तिने काय काय केलं म्हणून सनी. हं? त्याच्यामुळे तिथे तिथे शेजार पाजाराला उगाच कशाला तमास, पोलीस आलं पोलीस आलं लगे लोक तिथं जमतात ते. म्हणून सनी मी म्हणलं इथं तुम्ही थांबा म्हणलं पाच दहा मिनिटं, माझा धीर घेऊन येणारच आहे. आणि तुम्ही असं नका तुम्ही संशय नका घेऊ त्यांच्यावर की बाबा ती तिचा नवरा आहे तिला गायब करेल म्हणून, कधी ना कधी सापडेल हे तुम्हाला माहीतच आहे, पण ते तसं करणारच नाही तर ही गॅरंटी देते मी. त्याच्यामुळे कसं आहे मला विचारू दे तिला नक्की असं कशामुळे केलं म्हणून. फक्त थांबा जरा पाच दहा मिनिटं, वाटलं तुमच्यासमोर अजून फोन लावते मी, तुम्ही बोला वाटलंस.
अहो नाही नाही मावशी, पण कसं आहे आम्हाला पण आता कसं आहे इकडलं तिकडं जावं लागतं हो. एकच केशीवर एवढं थांबून चालत नाही ना. आता तुम्ही घर दाखवलं असतं तिला घरातनं उचलून डायरेक्ट आम्ही अं, अटक करून नेलं असतं ना.
नाही नाही इन्स्पेक्टर साहेब बरोबर आहे तुमचं, पण अं, फक्त पाच ते दहा मिनिटं थांबा म्हणले एवढंच, नाही तर मग तुम्हाला लगेच घर दाखवतेच की. अ, साहेब आले आले, तो का आले बघा.
आता ग भया सुषमे बघते का काय? अगं भया, अगं माझ्या नवऱ्याने फसून आणलं काय इकडं? पोलीस काय करतात ते? आणि शांताबाईचा नवरा कधी सुटला ही? आणि ह्याला तर शिक्षा होणार होती ना त्या बाईला मारलं म्हणून सनी. आता ग बाई हे काय आहे? मला काय सुषमे जे मला दिसतंय ते तुला दिसतंय का ग? हां अगं पार्वती, जे तुला दिसतंय ते मला दिसतंय. ही शांताबाई, शांताबाईचा नवरा काय करतात ते इकडं? तुझ्या नवऱ्याने आपल्याला फसून इकडं आणलं बरं का, साड्या साड्या चांगल्या म्हणून इकडं आपण हे बघ. आणि तू तर म्हणली शांताबाईचा नवरा सुटणार नाहीये, आणि त्याला तर बाहेर काढलं की बघ. आणि पोलीस कशाला आले ते इथं? मला वाटतं सुरेशच्या बाबांनी कंप्लेंट केली बरं का, आणि तुझ्या नवऱ्याने सांगितलं वाटतं की मी इथं आहे म्हणून, म्हणून पोलीस शोधत शोधत आले काय ग मला? हां पार्वती अं, क- काय हो तुम्ही काय आम्हाला खोटं बोलून आणलं का इकडं? हां अं, ही शांताबाई, शांताबाईचा नवरा म्हणजे अं, भाऊजी, भाऊजी कधी सुटलं? हां वा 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 वा, बा- बा- भाऊजी सुटलं, भाऊजी सुटलं. अं, भाऊजी कसं काय सुटलं? म्हणजे अं, खऱ्या गुन्हेगार काय पकडलं गेलं का काय? हां अं, इकडं आणि तुम्ही म्हटलं साड्या साड्या. हां अं, खोटं बोललं हो तुम्ही. <laughs> खोटं बोललं तुम्ही.
अगं नाही नाही पार्वती, अं, सुषमा वहिनी खोटं नाही बोललो. अगं ही सगळे ह्यांनी साड्या आता हे बघा पोलीस स्टेशनमध्ये साड्या येतं, भरपूर साड्या येतं फुकाट. पोलीस पोलिसातर्फे काय म्हणतात ते आपलं अं, कायद्यातर्फे तुम्हाला हं? कैदीचे कपडे नसतात का हं? आता जावा पोलीस स्टेशनमध्ये. हं?
हां पोलीस स्टेशनमध्ये का हो, का हो पोलीस स्टेशनमध्ये? म्हणजे हे बघा मी मी मान्य करते हे का सुष्मीचा नवरा का नाही काय झालं, अं, म्हणजे सुष्मी सांगणारच होती की फोन करून सनी की अं, मी इकडं आहे म्हणून सनी, पण अं, भाऊजीने लगेच कंप्लेंट केली बाया की बायको हरवली म्हणून सनी. एवढं लगेच काय भाऊजी तर का नाही भाऊजीची जी- जिरलीच वाटतं बाया. हा, बरोबर ठीक आहे ठीक आहे, पोलिसांना जावा म्हणावं. हां पोलिसांना पोलिसांना जावा म्हणावं. आणि भाऊजी भाऊजींना सांगा ना तुम्ही सुष्मीच्या नवऱ्याला फोन करून की सुष्मी येईल म्हणून सनी, कशाला पोलिसं बिलिसं? हां
अगे पार्वती, हं? अगं त्या इनबाई का नाही मला माहित आहे भांडणं करून सनी इकडं आले ते तुझ्या इकडं. हा पण आहे ना पोलीस आहे ना त्यांना न्यायला नाही आले, पोलीस तुझ्यासाठी आले ते, तुझं स्वागत करण्यासाठी. हं? तुझं स्वागत करण्यासाठी पोलीस आले ते. आमच्या इनबाईला आहे ना नाही नाही त्यांना नाही न्यायचं. आणि हा युवाईने काय कंप्लेंट नाही केली, त्यांना फोन करून सांगितलंय मी की इनबाई आहे ते इथं म्हणून सनी भाऊजीने मला सांगितलं होतं, पण त्यांच्यासाठी नाही, पोलीस तुझं स्वागत करण्यासाठी आले ते.
म- म- माझ्यासाठी माझ्यासाठी कशाला माझ्यासाठी? मी काय केलं? हां अं, शांताबाई अगं मी मी कुठं काय केलंय? हां आणि भाऊजी सुटलं, कसं काय सुटलं भाऊजी? बाया बरं झालं मी देवाकडे प- प- प्रार्थना केली ना भाऊजींना सुटू दे म्हणून सनी, लय टेन्शन आलं. अं, पण शांताबाई तू मस्करीच करते बाया, लय लय चेष्टा करते. अं, पोलिसाचा म्हणजे काय संबंध काय माझा? हां अय शांताबाई, कानाखाली का मारली मला?
हां बोल पार्वती, कशामुळे वागली असं हं? काय कमी पडलं होतं तुला सांग, कशामुळे वागली? त्या बाईला कशामुळे मारलंस तू हं? तुझे काही पैसे दिले होते का त्या पोरांना? त्यांना पोलिसांनी पकडले आणि त्यांनी सगळं खरं खरं काय खरं काय खोटं काय कोणी पैसे दिले होतं हे सगळं सांगितले हं? बोल आता, फडा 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 बोल, का केलं असं, लवकर बोल. आता कणिक मळल्यासारखी तुला इथं मळल हं? बोल.